ही गोष्ट आहे ऑगस्ट दोन हजार तेवीस, ज्या वेळेस आपल्या घरी गणपती बसले होते तेव्हाच मला एक स्वप्न पडलं. अचानक मला जाग आली तेव्हा मी बघतो तर दोन वाजले होते. मग काय, मी शलाकाला उठवलं आणि तिला म्हटलं, चल आपल्याला जायचं आहे, आपल्याला गणपतीचे दर्शन करायला जायचं आहे. तर मग सकाळी लॉक लावून आम्ही निघालो गणपतीच्या दर्शनाला. सकाळी चार वाजता आम्ही तिकडे पोहोचलो.
सर्वप्रथम आम्ही मानाचा पहिला गणपती कसबा पेठ याचे दर्शन घेतले. असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून पुण्याचे ग्रामदैवत म्हणून कसबा पेठेचा गणपती मानाचे मानले जातात. तसेच इथली मूर्ती ही स्वयंभू असल्याचेही सांगले जाते.
त्यानंतर आम्ही पुण्यातील सर्वात प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती याचे दर्शन घ्यायला गेलो व त्यात आरतीसही उपस्थित होतो.
यावर्षी सन दोन हजार तेवीसच्या गणेशोत्सवात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीमध्ये अयोध्या राम मंदिरचा देखावा केलेला गेलेला होता, जे आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. त्यानंतर आम्ही भेट दिली ते म्हणजे श्री तांबडे जोगेश्वर मंदिर. असे म्हटले जाते की हे मंदिर मूळचे दुर्गादेवीचे असून ते पंधराव्या शतकात बांधले गेले आहे. इथली दुर्गादेवीची मूर्ती स्वयंभू असून तिला ग्रामदेवीचा मान आहे, म्हणूनच तांबडे जोगेश्वरी मंदिराला मानाचा दुसरा गणपतीही मानले जाते.
पुढे आम्ही भेट दिली श्री गुरुजी तालीम मंडळाच्या गणपतीला. हा मानाचा तिसरा गणपती म्हणून ओळखला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून याची ओळख आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
त्यानंतर आम्ही भेट दिली मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती यांना. तर त्यांची यावेळेसची थीम होती उज्जैनच्या महाकाळाची आणि तसंच तो ऑडिओ रेकॉर्ड करून बिना फिल्टरचा मी पुढील व्हिडिओमध्ये टाकलेला आहे.
आता आम्ही भेट दिली शेवटचा मानाचा गणपती म्हणजेच केसरीवाड्याचा मानाचा पाचवा गणपती. असे म्हटलं जाते की टिळकांच्या केसरी संस्थेचा हा गणेशोत्सव अठराशे चौऱ्याण्णव सालापासूनच सुरू झाला.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका.